मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण हवामानाचे अंदाज देत असतो दर सोमवारी पुढच्या आठवड्याचा म्हणजे पूर्ण आठवड्याचा हवामानाचा अंदाज देतो. त्यासोबतच आपल्याला यावर्षीचा पहिला मान्सूनचा अपडेट आलेला आहे, त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये मान्सूनची प्रगती काय आहे, पुढच्या काही दिवसामध्ये मान्सून कुठे येतोय आणि कुठपर्यंत पोहोचतोय याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. यानंतरसुद्धा मान्सून अपडेट असे आपले व्हिडिओ येत राहतील. मान्सून महाराष्ट्रामध्ये पोहोचेपर्यंत जेवढे वेळ शक्य झालं तेवढे वेळेस मान्सूनबद्दल अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तर आजचा या व्हिडिओचं टायटल आहे यावर्षी मान्सून वेळे आधीच का आणि प्रश्न प्रश्नार्थक चिन्ह आहे. तर मी असं म्हणेल की यस, यावर्षी मान्सून वेळेच्या आधी किमान चार दिवस आधी केरळामध्ये किंवा अंदमान निकोबार बेटावर चार दिवस आधी आणि केरळात सुद्धा चार दिवस आधी पोहोचण्याचा अंदाज आहे आणि हे सिद्ध झालंय आपल्याला. हे बघा, आपण जर पाहिलं तर मान्सून हा चौदा मे पर्यंत मान्सून अंदमान निकोबार भागात पोहोचेल व अठरा मे पर्यंत संपूर्ण अंदमान निकोबार मान्सूनने व्यापलेला असेल, जे सामान्यापेक्षा चार दिवस आधी आहे. म्हणजे चौदा मे पर्यंत, आज बारा तारीख आहे, सोमवार आहे, मंगळवार, बुधवार, उद्या तेरा किंवा चौदा, परवा चौदा तारखेपर्यंत मान्सून हा अंदमान निकोबार बेटावर पोहोचेल आणि पुढच्या चार दिवसामध्ये म्हणजे अठरा मे पर्यंत जर आपण पाहिलं तर मान्सून हा संपूर्ण अंदमान मान्सूननं व्यापलेला असेल, अंदमान निकोबार संपूर्ण व्यापलेला असेल. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर त्यानंतर मान्सून श्रीलंका व केरळकडे सरकेल व त्याचा या प्रवासाला यावर्षी कोणताच अडथळा येणार नाही, ज्यामुळं मान्सून यावर्षी केरळात लवकर मे महिन्यातच दाखल होईल. केरळात पोहोचण्याची निश्चित तारीख सांगणं कठीण आहे, मात्र सध्याच्या परिस्थितीनुसार मान्सून वेळेआधीच म्हणजे चोवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान केरळात कधीही पोहोचेल. काय होतं, साधारणतः अंदमान निकोबारला आल्यानंतर कुठलं तरी लो प्रेशर येतं, हा कमी दाबाचा पट्टा येतो किंवा काहीतरी अडथळा येतो आणि मान्सून केरळात पोहोचायला वेळ लागतो. पण यावर्षी असा अंदाज आहे की मान्सूनला अंदमान निकोबारवरून निघाल्यानंतर कुठलाही अडथळा अडथळा नाही. दक्षिण भागामध्ये, दक्षिण भारतामध्ये, पूर्वोत्तर भा भारतामध्ये कुठलाही अडथळा नाही, त्यामुळे तो झपाट्यानं समोर येईल आणि केरळात साधारणतः आता मान्सून वेळेआधीच म्हणजे चोवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान केरळात कधीही पोहोचू शकतो. त्यानंतर जर आपण पाहिलं तर केरळात पोहोचल्यानंतर मान्सून दक्षिण भारतात व भारताच्या उत्तर पूर्व भागात सुद्धा जोरात पुढे, म्हणजे केरळाच्या पुढे सुद्धा जोरात त्याचा प्रवास चालू राहील अशी परिस्थिती आहे. त्यानंतर पुढे तो कितपत वेगानं सरकेल व महाराष्ट्रात सामान्य तारखेच्या आधी दाखल होईल का नाही, महाराष्ट्रात मान्सून सामान्य तारखेच्या आधी दाखल होईल का नाही याबद्दल सध्या अनिश्चित आहे.
जर आपण पाहिलं तर अंदमान निकोबारमध्ये चार दिवस आधी येतोय, केरळातसुद्धा चार पाच दिवस आधी येतोय, तिथून पुढचा प्रवाससुद्धा चांगलाच आहे. जर कुठला अडथळा नाही आला तर मला असं वाटतं की मान्सून महाराष्ट्रातसुद्धा वेळेच्या आधी दाखल होईल आणि मान्सून दमदार राहील, याच्याबद्दल शंका नाही आहे. वीस मे नंतर अधिक स्पष्टता जी आहे, अजून त्याच्यात प्रगती कशी होते आणि मान्सून कधीपर्यंत महाराष्ट्रामध्ये येऊ शकतो हे आपण पुढच्या वेळेस वीस मेच्या दरम्यान आम्ही तुम्हाला किंवा पुढची जेव्हा आपण हे घेऊ तेव्हा मान्सून अपडेटमध्ये घेऊ. जर आपण पाहिलं तर सध्याच्या परिस्थितीनुसार जर आपण पाहिलं तर या पद्धतीनं आपण बघू शकतो. हे बघा, बावीस मे दरम्यान इथपर्यंत म्हणजे साधारणतः एक जूनपर्यंत आपल्या भारतामध्ये मान्सून एंट्री करत असतो. याच्यात जर आपण पाहिलं तर साधारणतः दहा जूनपर्यंत महाराष्ट्र बराचसा मान्सूननं व्यापलेला असतो आणि पंधरा जूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून पोहोचतो. या पद्धतीनं मान्सूनचे वारे सध्या वाहत आहेत. मी शेतकरी बंधूंना विनंती करेल, आज जर आपण पाहिलं तर भरपूर म्हणजे नैराश्य आहे. आपल्या ऊस उत आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या तिन्ही भागामधील शेतकऱ्यांमध्ये उत्साह नाही आहे. त्यामुळं आपण जर पाहिलं तर बरेच शेतातले कामंसुद्धा अजून बाकी आहेत. कापसंसुद्धा पराठ्या शेतकऱ्यांनी उपटलेल्या नाही, लग्नाच्या घाई खूप मोठ्या आहेत. मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी आता सगळं बाजूला सारून मान्सूनची किंवा आपल्या खरीपाची तयारी करणं गरजेचं आहे. शेतं तयार करा लवकर लवकर, बी भरून घ्या, खताचं यावर्षी शॉर्टेज आहे, खतं लवकर घेऊन घ्या. जे महत्त्वाचं बियाणं मिळू शकतं नाही मिळू शकत त्याचंसुद्धा लवकर खरेदी करून ठेवा. तयारीला लागणं आता गरजेचं आहे, जास्त दिवस आपल्याकडे राहिले नाही. आणि मला असं वाटतं की जर कुठलाही अडथळा आला नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सून हा वेळेच्या पाच सहा दिवस आधीच पोहोचू शकतो. त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारीत राहायला हरकत नाही. धन्यवाद.